मित्रांनो, तेवीस मार्च अठराशे एकोणचाळीस रोजी ओके या शब्दाचा पहिला छापील उपयोग boston morning post या वृत्तपत्रात करण्यात आला. तेवीस मार्च अठराशे सत्तावन्न रोजी पहिली लिफ्ट newyork शहरात बसविण्यात आली. तेवीस मार्च अठराशे अडुसष्ट रोजी ओकलँड येथे कॅलिफोर्निया विद्यापीठाची स्थापना झाली. तेवीस मार्च एकोणवीसशे एकतीस रोजी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या भारतीय क्रांतिकारकांना फाशी देण्यात आली. तेवीस मार्च एकोणवीसशे चाळीस रोजी लाहोरच्या मुस्लिम लीग अधिवेशनात स्वतंत्र पाकिस्तान निर्मितीचा ठराव संमत करण्यात आला. तेवीस मार्च एकोणवीसशे छप्पन्न रोजी पाकिस्तान हे जगातील प्रथम इस्लामी प्रजासत्ताक बनले. तेवीस मार्च एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव रोजी दिलीप कुमार या भारतीय अभिनेत्याला निशान-ए-इम्तियाज हा सर्वोच्च पाकिस्तानी नागरी सन्मान जाहीर करण्यात आला.